शिष्टमंडळ अखेर भेटीला जातोय, काय काय सांगतोय, काय प्रतिक्रिया?
अखेर वगैरे काही नाही. अं, आता मी साहेबांशी बोललो, साहेबांनाही माहितीच आहे विषय आणि त्यामुळे मला असं वाटतं शिवसेनेची भूमिका ही सुस्पष्ट आहे. परंतु आता काही लोक आले तर त्यांना भेटायला काही हरकत नाही, म्हणून मी तीन चार जणांना घेऊन जातो मी भेटायला साहेबांना. हो, भेटतील भेटतील, काय प्रॉब्लेम नाही.
सर, आत्ताच अ, रमेश केरे यांनी एक वक्तव्य केलं आहे की मराठा ही जातच नाहीये, मूळ जाती ओबीसीच आहे. कसं पाहता?
मला असं वाटतं त्यांनाच विचारा, मला याच्यातलं तांत्रिक जास्त ज्ञान नाहीये. पण आम्ही जे काही हे सगळे विषय चालू आहे, याच्यात शिवसेनेची भूमिका सुस्पष्ट आहे.
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे, आज जिस तरह से परिस्थिति मातोश्री के बाहर में उद्धव ठाकरे सर से आप सर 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 उद्धव ठाकरे साहब मिलके आए हैं, क्या कहना चाहेंगे इस तरह से परिस्थितियों का भी
कुठे ए रमेश, किती तिघ चौघ आले ना? हा. ये देखो, इससे कुछ होने वाला नहीं. ये ऐसा चार जन मिलने से और उससे कुछ होता नहीं. ये तो पार्लियामेंट तक जाने वाला सब्जेक्ट है. साहब, भूमिका स्पष्ट है.
मिलने वाले इन सब?
हाँ, मिलेंगे, कोई प्रॉब्लम.
ठीक आहे, ठीक आहे sir, thank you, thank you. बस बस, अरे पुढे जाऊ नका.
आता नका जाना पुढे यार, तुमचं अलगच चाललंय. व्हिज्युअल थांबा, व्हिज्युअल्स घेऊ द्या, थांबा. वेट वेट, व्हिज्युअल्स घेऊ द्या साहेब, व्हिज्युअल्स घेऊ द्या. पुढे नका जा कोणी, पुढे नका जा. हा हा, बा मध्ये नाही जाणार कोणी, थांबा.
थांबा थांबा थांबा. यांना मी सोबत घेऊन चाललो साहेब यांच्या चर्चा. मला असं वाटतं त्यांच्याशी चर्चा साहेब आपल्याशी पण बोलतो.
जायचे व्हिज्युअल्स घेऊ द्या. भेटतोय? हा हा साहेब, दोन दोन मिनिटं, दोन मिनिटं हो गया, चला.
नाव द्या, नाव द्या.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
द्या द्या द्या.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के.